तर त्यांना उपयुक्त असा हा उपक्रम असल्या कारणानं या उपक्रमाचं आज आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाचा उद्देश, त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या बद्दलचा हेतू मी.
नमस्कार, मी कन्याकुमारी भोसले, मंडळाधिकारी वडाळा. अ, सर्व विद्यार्थ्यांना असे आवाहन करते की महाराष्ट्र शासनाच्या वतीने आणि अ, तहसील कार्यालय उत्तर सोलापूर व माऊली महाविद्यालय वडाळा यांच्या संयुक्त विद्यमाने शैक्षणिक दाखल्याचे वितरण करण्यात आले. आज दिनांक अकरा सहा दोन हजार चोवीस ते चौदा सहा दोन हजार चोवीस या चार दिवसांचे शिबिर आयोजित केलेले आहे. स्थळ आहे मा- माऊली महाविद्यालय वडाळा. सर्व विद्यार्थ्यांनी अ, शैक्षणिक अ, शैक्षणिक प्रवे अ, प्रव प्रवेशासाठी जे दाखले लागणार आहेत, उत्पन्न दाखला, जातीचा दाखला, non creamy layer, E W S आणि अ, इतर काही विविध दाखले आहेत, त्या दाखल्यांचे वितरण करण्यात येणार आहे. तरी सर्व विद्यार्थ्यांनी, अ, दहा गावातील सर्व विद्यार्थ्यांनी या योजनेचा, या शिबिराचा लाभ घ्यावा असे मी आवाहन करते.